नमस्कार मुलांनो, आजचा व्हिडिओ हा खास तुमच्याकरता आहे. वय वर्ष 12 ते वय वर्ष 18 वर्षाच्या मुलांच्या बाबतीमध्ये भावनिकदृष्ट्या चटकन आपण बळी पडू शकतो, आपण वल्नरेबल असतो. आपण कोणत्याही गोष्टीबाबत विचाराने काम न करता आपण मनाने काम करतो. मेंदूने विचार न करता मनाचा किंवा भावनांचा प्रभाव आपल्यावर अधिक असतो. आणि म्हणून काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही आपल्या खुणगाठ म्हणून मनाशी बांधून ठेवल्यात तर मला वाटतं की तुम्ही सहजासहजी बाहेरच्या आमिषाला, मोहाला, चुकीच्या गोष्टींना बळी पडणार नाही. पालकांना माझी अशी विनंती आहे की आपण जरूर हा व्हिडिओ आपल्या मुलांना ऐकवा. या वयामध्ये मुलांना इमोशनल फूल बनवणं किंवा भावनिकदृष्ट्या अगदी सहज त्यांना चुकीच्या मार्गावर नेणं, त्यांच्या हातून चुकीच्या गोष्टी करून घेणं हे सहज शक्य असतं. तेव्हा मुलांनो, आपल्या भावनांचा कोणीतरी गैरफायदा तर घेत नाही आहे ना? आपल्या भावना ह्या अतिशय हळूवार आहेत, नाजूक आहेत, आपण संवेदनशील आहोत, आपण इमोशनल आहोत, म्हणून कुणी आपला वापर तर करून घेत नाही ना? आपण अशी संधी कुणालाही देऊ नका. जर तुमच्या हातून एखादी चूक घडली, म्हणजे तुमच्या मित्रांबरोबर जाताना किंवा मित्रांबरोबर असताना एखादी चूक झाली, एखाद्या मुलीच्या संदर्भात चूक झाली, एखाद्या गोष्टी आपण ज्या करायला नकोत, ज्या आपल्या वयाला शोभेशा नाहीत, साजेशा नाहीत किंवा ज्या समाज नियमांच्या बाहेर आहेत, अशा काही गोष्टी जर आपल्या हातून घडत असतील, मग त्यामध्ये मारामारी आहे, त्याच्यामध्ये चोरी असू शकते, फसवणूक असू शकते, एखाद्या मुला किंवा मुलीबरोबरचे आपले असणारे रिलेशनशिप्स असू शकतात, परीक्षेमध्ये जर आपण एखाद्या गोष्टीबद्दल काही चुकीच्या पद्धतीने काम केलेलं असेल, कोणतीही चूक असली तर पहिल्यांदा ती मान्य करा, कारण मान्य केल्यानंतरच आपल्याला त्याच्यावरती उपाय शोधता येणार आहे. जर आपण ती चूक लपवण्याचा किंवा आपण ती चूक केलीच नाही असं म्हणायला लागलो तर मात्र यातून आपल्याला बाहेर पडता येणार नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला असुरक्षित समजू नका. तुमचे आईवडील तुमच्या पाठीशी उभे आहेत. कोणत्याही प्रकारची अडचण आली, प्रसंग आला, कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स आले, संकटं आली तरी तुमचे आईवडील, तुमचे शिक्षक हे नेहमी तुमच्या पाठीशी असतात, समाज तुमच्या पाठीशी असतो. आणि तुम्ही जर सत्याने वागणारे, योग्य वागणारे, चांगल्या मार्गाचा अवलंब करणारे असाल आणि जर काही गोष्टी तुमच्या बाबतीत अशा घडत असतील की ज्यामुळे तुम्हाला असुरक्षितता वाटत असेल तर तुम्ही पालकांशी, शिक्षकांशी किंवा आणखी चांगल्या माणसांशी बोलू शकता. तेव्हा आपण असुरक्षित आहोत अशी भीती मनात बाळगू नका. जे काही चुकीचं तुमच्या बाबतीत घडत असेल ते अगदी सहज, अगदी मनापासून आपल्या पालकांशी बोला.
चौथी गोष्ट म्हणजे स्वतःला अंडर एस्टिमेट करू नका, कमी लेखू नका. तुम्ही एका चांगल्या नावाजलेल्या घराण्यात जन्माला आलेला आहात. अत्यंत श्रम करणारे, सुसंस्कारित असे तुमचे पालक आहेत, तुमचं घर आहे, तुमच्याकडे चांगल्या घराण्याचा वारसा आहे, चांगल्या विचारांचा वारसा आहे, चांगले रीतिरिवाज तुम्ही पाळता आहात, चांगल्या पद्धतीची कामं तुम्ही करता आहात. तेव्हा स्वतःला कमी समजण्याचं कारणच नाही. कारण तुम्ही जे काही करता आहात ते अगदी मन लावून, अगदी कष्टाने, निर्धाराने स्वतःची आणि इतरांचीही प्रगती व्हावी याकरता करता आहात. तेव्हा स्वतःला कमी लेखण्याचं अजिबात कारण नाही. मुख्य म्हणजे पुढचा जो भाग आहे तो हा आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात काय करायचं आहे हे जे ठरवलेलं ध्येय आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जो अभ्यास करता आहात तो कधीही विसरू नका. की आपण आता स्टुडंटच्या रोलमध्ये आहोत, आपण विद्यार्थ्याच्या भूमिकेत आहोत. त्यामुळे आपली पहिली महत्त्वाची भूमिका ही विद्यार्थ्याची आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये जिथे कुठे जाऊन पोहोचायचं यासाठी जे ध्येय ठरवलेलं आहे ते ध्येय पूर्ण करणं, त्याच्यासाठी अतिशय कठोर असं परिश्रम करणं, शिवाय स्मार्ट स्टडी करणं, या दोन्ही गोष्टी कधीही विसरायच्या नाहीत. आणि शेवटचं म्हणजे आपल्या आईवडिलांना आपल्यापेक्षा अधिक अनुभव आहे. त्याने अनेक पावसाळे पाहिलेत, या जगात जगताना अनेक माणसांशी त्यांचे संबंध आलेत, अनेक परिस्थितीला त्यांनी तोंड दिले, त्याच्यातून मार्ग काढलेत. आणि आपल्याला जर ते काही सांगत असतील तर त्याच्यामध्ये त्यांचा असा हेतू कधीही नसतो की तुमचं वाईट व्हावं, तुमचं वाईट व्हावं अशी इच्छा त्यांनी कधीच केलेली नसते. तेव्हा आपल्या पालकांना कधीही असं समजू नका की ते आपल्याला त्रास देण्याकरता बोलतायत, आपल्या आयुष्यामध्ये इंटरफिअर करतायत किंवा आपल्याला कंट्रोल करतायत. मुलांनो, आईवडिलांचं छत्र आपल्या डोक्यावर आहे तोपर्यंतच आपण सुरक्षित आहोत. यानंतर या अत्यंत विस्तीर्ण विशाल अशा जगामध्ये आपल्याला एकट्याला सामोरं जायचं आहे. तेव्हा पालकांचं आपल्यावर असणारं छत्र, हे मायेचं जे छत्र आहे ते जरूर सांभाळून ठेवा. धन्यवाद.